हाय हॅलो नमस्कार, म्हणजे नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे मंगळवार आणि आता सकाळचं नऊ वाजलेलं आहे. म्हणजे सकाळ सकाळी पाऊस सुरू आहे. पावसाळा तिकडे.
हाय हॅलो गुड मॉर्निंग सर्वांना. मस्तपैकी पाऊस लागले, जरा चहा पोहे करा जरा.
आता नाश्ता बरोबर, नाश्त्याला पोहे करू.
हा
नाश्त्यासाठी पोहे करतो. आणि भांडी तर झालेलं आहे. आता नाश्ता, पोहे आणि स्वयंपाक बाकी सगळं काम आवरायचं आहे. पाऊस बघा सकाळ सकाळी कसं रात्री पण झालेलं होतं आणि आता पण सुरू आहे. झाडाला फुलं झालेलं आहे, मस्त पूजा पण करायचं आहे. इकडं मस्त गरम गरम पोहे झालेलं आहे आणि आता सगळे बसलेलं आहे तिकडे नाश्त्याला. सगळ्यांना वाढून देतो. व ताटामध्ये वाढलेला आहे, लिंबू ठेवतो. घ्या. कसं झाले पोहे?
नाश्ता करायला चहा पोहे.
हां, चला इकडं पहिला पूजा करून घेतो. बघा फुलं आणतो. फुलं बघा किती मस्त झालेलं आहेत. बघा इकडं फुलं कसं झालेलं आहेत, लाल फुलं झालंय. आणि इकडचं बघा शेवंतीची झालेलं आहे. आणि तिकडं पण बघा फुलं कसं मस्त झालेलं आहेत. आणि बाकीची झाडं पण सगळं आलेलं आहेत. वांगीची झाडं आले, आंब्याची झाडं आणि कारलीचे वेल आले. हे बघा इथं पण हे केवढं फुलं झालेलं आहे. थोडंच काढतो, जास्त काय काढत नाही, लागेल तेवढंच.
चला एवढं फुलं काढलेलं आहे, आता पूजा करून घेतो. जरा असं ऊन पडलेलं आहे. सम्राट काय चाललंय? ठेव मोबाईल. इकडं पूजा करून घेतलं, सगळ्यांचा नाश्ता झालं. नाश्ता झाल्यानंतर इकडं मस्त फुलं काढून पूजा केलं. आणि चला आता स्वयंपाक पण करायचा आहे. बघा किती ओलं झालेलं आहे, पाठीमागचं पाणी यायला लागलं म्हणून ते खाली ओल धरलेलं आहे. यांनी बसलेत नाश्ता करून मोबाईल बघत. स्वयंपाक, धुणं, भांडी, पाणी भरून सगळं काम आवरले. आता वाजले बारा. ऊन बघा, ऊन पडलेलं आहे आज जरा. चला आता जेवायचं आहे. नाश्ता करून स्वयंपाक करून धुणं भांडी बाकी सगळं आवरलं. आता जेवायला बसलेलं आहे, बसणार आहे. या तुम्ही पण जेवायला. आमच्या शेतातलं वांग्याची भाजी बनवली
जरा
बघा, शेंगदाण्याचं कूट घालून मस्त.
बट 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 बट.
या जेवायला.
हा, या जेवायला. वांग्याची वांग्याची भाजी,
भाकरी,
भाकरी.
जेवण इकडं फिरायला आलेलं आहे. ते म्हणजे बघा शेततळ भरलेलंच आहे. दोन तीन दिवस आला पाऊस, तर मस्त पाऊस पडलेला आहे. पाण्याचा काही वापरच झालेला नाही, पडलेला आहे शेततळ. आणि ऊस बघा खालचं पण चांगला आलेला आहे. आणि हे गेल्या वर्षीचं आहे आणि पूर्ण खाली ह्या वर्षीचं लावलेलं आहे. आणि आता दोन तीन दिवस झालं काय शेतात काम नाही, काय नाही. पावसामुळं काय काम म्हणजे काम होतच नाही. चला आता दुपारचं दोन वाजलेलं आहे. सगळे आता झोपले, जरा आराम करायला लागल्यात. चला आता परत भेटूया चार वाजता. आता तीन वाजलेलं आहे आणि शेळ्यासने आत घालायला लागल्यात, कारण पावसाचं वातावरण झालेलं आहे. वारं तर खूप सुटलेलं आहे. तर तीन वाजलेलं आहे आणि पाऊस सुरू होतोय बघा. शेळ्यासने आत घालायला लागल्यात. बाबा आहेत, तुम्ही पण आहे.
इकडे बघा आम्ही काय टाकायला लागलोय. काय होती शेपूची बी आहेत नाही बघा.
शेपू शेपू.
आणि इकडं शेपूचं बी एकसरी टाकायचं म्हटलं कायला नाहीये घरापुरतं खायला घरात. मी पण घालतो. हे बघा एवढं एवढं टाकायचं. चला आता चहा पिऊन इकडं पसारा काढलेला आहे बघा. आणि पाणीचं पा पाठीमागं पाणी यायला लागल्यात पत्र्याचं आणि त्याचं ओलं सगळं आले घरात. बघा इकडं थोडंच होतं आणि इथपर्यंत आलेलं आहे. आणि इकडं ज्वारी तेन ठेवलं होतं, इथं पण पूर्ण आलेलं होत आलेलं आहे म्हणून ते काढलं. खुर्ची ठेवलेलं आहे, त्यावर हातरून ठेवायचं. आणि हे बघा ज्वारीचं पोतं त्याने इकडे ठेवलेलं आहे. बघितलं म्हणून बरं झालं, नाहीतर ज्वारी सगळं बाद झालं असतं. चला आता हे सगळं काढून ठेवतो. काय काम करून आला पोरानं?
माती.
तिथं माती टाकायचं होतं.
हा.
आजोबांनी तुम्ही टाकून आला बाई.
चहा देता?
चहा देतो की,
चहा द्या की.
देतो देतो. पप्पा काय चारा घेऊन यायला लागला शेळ्यासनी.
शेळ्यासनी चारा घेऊन यायला लागले.
मामा आले, मामा आले, मामा आले.
मामा आणले शेळ्यासनी चारा. सगळं पसारा असं ठेवलेलं आहे बघा. आता भांडी घासायचं आहे. भांडी इकडं पडलेलं आहे, भांडी जरा घासून घेतो. आणि बाहेर इथं बघा शेळ्यासनी दाराला कागद बांधायला लागल्यात. पोरं आणि बाबा ह्यांनी पण आहेत.
बरोबर बाप आहे.
इकडे बघा स्वयंपाक चाललंय माझं आणि लाईट नाही आहे. इकडे कुकर लावलेला आहे, पोरं पण बसलेलं आहे. लाईट अजून आलेलं नाही. लवकर मी पण स्वयंपाक करतो. इकडे बाहेर चुलीवर भात ठेवलेला आहे, भात झालेला आहे. आता यावर भाकरी करायचं आहे.
चला इकडं भाकरी पण करून झालेलं आहे. कांदा बघा सवर ते सगळं घासून काढलेलं आहे, त्याच्यावरचं सालपट जास्त काढलेलं नाही आहे. आणि इकडं मोबाईलवर पिक्चर बघत बसलेलं आहे वरून. आता वाजले साडेसात वाजलेलं आहे. भाकरी करून झालेलं आहे. मस्त चुलीवर भाकरी झालेलं आहे आणि आमटी पण झाले. स्वयंपाक झालेला आहे, भात आमटी. आणि आता एक कच्चा आंबा आहे, त्याचं लोणचं करायचं आहे, म्हणजे खायला आतापुरतं काय ठेवायचं नाही. दोन दोन आंबाचं तेवढंच करायचं आहे. बघा इकडं बारीक पूड करून घेतलेलं आहे आणि त्या त्यामध्ये इकडं लसूण घेतलेलं आहे. लसूण बारीक करून घेतो खलबत्तामध्ये भाकरीसंग खायला. आणि त्यामध्ये मीठ, हळद आणि मोहरी टाकायचं. जिरं पण टाकायचं असतं आणि जिरं आणि मीठ आणि ल लसूण बारीक करून टाकायचं असतं. माझ्याकडे जिरं संपलेलं आहे म्हणून मी जिरं का टाकलेलं नाही आहे. तर थोडंसं मीठ हळद टाकायचं आणि हातानं मस्त मिक्स करून घ्यायचं. त्यामुळे थोडंसं तेल टाकायचं, जास्त नाही. मस्त मिक्स करून घ्यायचं. चला लोणचं तयार झालेलं आहे संध्याकाळचं जेवणाबरोबर. कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट करा. मी आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. बघतो टेस्ट कसं झालं आहे. खूप आंबट आहे. Bye bye.